नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, राज्यातील कर्मचारी वेतनात चक्क 5 ते 8,500 रुपयाची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या नवीन अपडेट सविस्तर चला सुरू करूया. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून दिनांक 13 मार्च 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आलेले आहे. यामध्ये कर्मचारी बाबतीत पगारामध्ये चक्क 5 ते 8,500 रुपयापर्यंत वाढ करण्याबाबत कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविकेच्या मानधनामध्ये 5,000 रुपयाची वाढ. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागाकडे कार्यरत कर्मचारी आरोग्य सेविका कर्मचारी कामाची व्याप्ती तसेच त्यांना मिळणारे अल्प विचार करून सदर आशा स्वयंसेविकेच्या मानधनात चक्क 5,000 रुपयाची भरीव वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर वाढीव पगार माहे नोव्हेंबर 23 पासून पगारासह देण्यात येणार आहे. यामुळे राज्य शासनाला 961.8 कोटी रुपयाचा अतिरिक्त खर्च येणार असून सदर वाढीव खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. पोलीस पाटलाच्या पगारात मोठी वाढ. आपण पोलीस पाटील हे पद पाहिले असता बिनपगारी फुल अधिकारी अशी व्याप्ती असणारे हे पद होते. परंतु आता सदर पोलीस पाटलाच्या पगारात वाढीसह त्यांचे कर्तव्य तसेच जबाबदारीमध्ये मोठी वाढ करण्यात आली असल्याचे सदर पोलीस पाटलाच्या मानधनामध्ये 8,500 रुपयाची इतकी वाढ करण्यात आली असल्याने आता पोलीस पाटलांना दरमहा 15,000 रुपये इतके मानधन मिळणार आहे. यामुळे त्यांच्या सध्या राज्य शासनाचे अस्तित्व असणारे तब्बल 38,725 पोलीस पाटलांना वाढीव मानधनाचा लाभ मिळणार आहे. याकरता येणारे वाढीव 394 कोटी 99 लाख रुपये इतका वार्षिक खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे पोलीस पाटील यांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त झालेला आहे. सध्या मिळणारे 6,500 रुपये मानधन पोलीस पाटलांना परवडे नसल्याने यामध्ये दरमहा 15,000 रुपये इतके मानधन करण्यात आलेले आहे. वैद्यकीय अध्यापकाच्या पगारात वाढ. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील वैद्यकीय तसेच दंत व आयुर्वेदिक महाविद्यालयामधील मानससेवामध्ये कार्यरत अध्यापकाच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय 13/2/24 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयामुळे प्राध्यापकांना 30,000 रुपये तसेच सहयोगी प्राध्यापकांना 25,000 इतके मानधन देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा. धन्यवाद.